झालं. मात्र असं असताना केवळ एकाच ठिकाणी सर्च ऑपरेशन केल्याचा बाऊ त्या ठिकाणी विरोधकांकडून केला जातोय. कसं वाटतं या सगळ्या गोष्टी?
नाही, मला कुठेतरी वाटतं की आता दादांच्याच काही लोकांवरती ती कारवाई झाली, दादांचा हेलिकॉप्टर पण चेक केलं. इलेक्शन कमिशनचे रूल्स सगळ्यांनीच पाळायला पाहिजेत आणि त्यातल्या त्यात आपल्या इथं पण समोरच नटराजमध्ये पण तिथं सर्च झालं, पण त्याचं काय मीडियात नाही आलं. आणि मला कुठेतरी वाटतं की मीडियाचा गैरवापर करून दादांवरती असे टीका करणं चुकीचं आहे.
श्रीनिवास पवार असं देखील म्हटले की ही जी काही कारवाई झाली या अगोदर अशी एकही कारवाई झाली नव्हती, मात्र पहिल्यांदाच असं एक इलेक्शन पार पडतं. या इलेक्शनमध्ये जाणीवपूर्वक राजकीय दबावापोटी अजित पवारांच्या सांगण्यावरून माझ्यावरती कारवाई, माझ्या शोरूमवरती त्या ठिकाणी सर्च करण्यात आलं.
हे बघा, तुम्ही सर्व पत्रकार आहात, तुमचे पण अधिकार आहेत, तुम्ही पण इलेक्शन कमिशनच्या टीमला नाही तर पोलिसांना विचारू शकता नेमकं काय झालं. त्यावेळेस मला वाटतं DYSPनी पण तिथं बाईट दिली, कारण त्यांना पण सूचना आल्या की तुम्ही काय केलं, म्हणजे तुम्ही मुद्दाम केलंय का, आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं.
तर एकंदरीतच युगेंद्र पवार, जय पवार यांची सुद्धा बाईट आपण ऐकलेली आहे. आता एक महत्त्वाची बातमी, इथली ब्रेकिंग न्यूज आपण म्हणूयात, एक हाती आलेली आहे, ती म्हणजे एक नाशिकमध्ये खूप धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सुहास कांदे यांनी त्यांच्या कॉलेजवर ऊसतोड कामगारांना डांबून ठेवल्याचा दावा करण्यात आलेला आहे. समीर भुजबळ यांनी तिथं रेड करत हे सर्व लोक पकडल्याचं बोललं जात आहे. सुहास कांदे तिथं पैसे वाटप किंवा सुहास कांदे यांचे समर्थक तिथे पैसे वाटप करत असल्याचा आरोप समीर भुजबळ यांनी केल्याचं आपल्याला एकंदरीत बातम्या आहेत. आणि सुहास कांदे यांनी येऊन समीर भुजबळ यांना तुझा खून करून टाकण्याची धमकी दिली, अशा पद्धतीच्या सुद्धा बातम्या किंवा तसा दावा करण्यात येतोय. आणि पोलिसांनी देखील या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. याच्या सुद्धा मी अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर नाशिकमध्ये अतिशय आपण पाहिलं तर रंगतदार स्थितीमध्ये इलेक्शन आलेलं आहे आणि सुहास कांदे यांच्याबद्दल ही महत्वाची बातमी आपल्या हाती येते. सुहास कांदे यांनी ऊसतोड कामगारांना डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. त्यासंबंधीचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सुहास कांदे यांच्या विरोधात समीर भुजबळ यांनी जे आहे ते तिथं गेलेले होते आणि त्या ज्या लोकांची त्यांनी म्हणजे काही एक प्रकारे त्यांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं, त्यांची सुटका करण्याचा प्रयत्न हा झालेला आहे, तशा पद्धतीचा दावा करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये तुफान राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या राड्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. नेमकं नाशिकमध्ये काय झालं तर नांदगाव विधानसभा मतदारसंघामधले हे चित्र आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय हाय व्होल्टेज लढती आहेत राज्यामधले, तिथं सुद्धा त्या लढतीमध्ये नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि या एकंदरीत या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ हे या मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत सुहास कांदे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि ठाकरे गटाचे आपल्याला पाहता येईल की गणेश धात्रक आणि अपक्ष डॉक्टर रोहन बोरसे या महत्वाच्या उमेदवारामध्ये इथं ही फाईट होणार आहे. मात्र आपण पाहिलं गेल्या काही दिवसांपासून तर सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष पाहायला मिळतोय आणि एकंदरीत आज सकाळी मतदानाला सुरुवात झाली असतानाच मोठा राडा झाल्याची माहिती आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ही घटना घडलेली आहे. सुहास कांदे यांनी बोलवलेल्या मतदारांना समीर भुजबळ यांनी अडवल्याचं पाहायला मिळतंय. अशा पद्धतीचा दावा होतो, म्हणजे दोन्ही बाजूंनी दावे प्रतिदावे केले जात आहेत आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये मोठा राडा झाल्याच्या बातम्या आहेत. तर या संदर्भातल्या सुद्धा अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी अशा पद्धतीच्या डिटेल्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आपल्याला पाहता येईल की मतदानाचा हक्क आहे तो बजावण्यासाठी ते निघालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये ते मतदान करतील आणि एकंदरीत राज्यातील सर्व महत्त्वाचे नेते आहेत ते निवडणुकीचा हक्क बजावताना पाहायला मिळत आहेत, मतदानाचा हक्क बजावताना पाहायला मिळत आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क आहे तो बजावलेला आहे. केंद्र आणि राज्याच्या संयुक्त प्रयत्नानं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेली आहेत. सिंचन, कृषी, रस्ते, पायाभूत सुविधा सर्व क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता यंदा महायुतीच्या बाजूने कौल देईल अशा पद्धतीचं विधान नितीन गडकरी यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जसं मी म्हटलं मगाशी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची आई त्याचबरोबर पत्नी अमृता फडणवीस यांच्यासोबत मतदानाचा हक्क जो आहे तो बजावल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर उदयनराजे भोसले यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि त्यांनी शरद पवार यांच्यावरती भोसरी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. ते म्हणतायत की आता जे ज्येष्ठ आहेत ते ज्यावेळी ऐन तारुण्यात होते त्यांनी जी स्वप्न पाहिली त्यांचा भंग झालेला आहे. जेव्हा आता त्यांच्याकडून होत नाही आणि आता अजित पवार, एकनाथ शिंदे, मकरंद पाटील ही जी प्रगतीच्या मार्गावर जातात त्या लोकांना आपल्याला आशीर्वाद द्यायला हवा, त्या लोकांच्या प्रती आदरभाव राखत काम केलं पाहिजे या भावनेनं ते पक्ष सोडून जातात. त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणायचं, हे गद्दार नाहीत, जे म्हणत आहेत तेच गद्दार आहेत असं नाव न घेता उदयनराजे भोसले यांनी एकंदरीतच शरद पवार यांच्यावरती टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज ठाकरे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे थोड्याच वेळापूर्वी. त्यांनी पत्नी शर्मिला ठाकरे यांच्यासह मतदान केलेलं आहे. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायला हवा. जेवढं मतदान कमी पडेल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या 5 वर्षात पाहिलेलं आहे, अशा पद्धतीनं राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आणि एकंदरीत मतदानासाठी सर्व नागरिकांनी बाहेर पडावं आणि जास्तीत जास्त प्रमाणात यंदा मतदान व्हावं अशी अपेक्षा त्यांनी एक प्रकारे व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान सुरू असणार आहे आणि अगदी पहिल्या 2 तासाचा जो डेटा होता मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये साधारणपणे 12.33% मतदान झालेलं आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर खूप सुखद आकडेवारी आपल्याला म्हणता येईल. रावसाहेब दानवे यांनी सुद्धा भोकरदन मतदारसंघामध्ये आपला जो मतदानाचा हक्क आहे तो बजावलेला आहे. आज मतदानाचा दिवस आहे, राज्यामध्ये मतदानाच्या संदर्भात उत्साह आहे. आज मी सकाळीच मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. या ठिकाणी मला मोठ्या रांगाच रांगा दिसल्या, मतदारांमध्ये मोठा उत्साह आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि नाना पटोले यांची सुद्धा प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे, त्यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावल्याचं पाहायला मिळतंय. खास करून रवींद्र चव्हाण तोतया IPS आहेत असे त्यांनी म्हटलेलं आहे. भाजप आणि सुधांशु त्रिवेदी यांनी जो आवाज ऐकवला तो आवाज माझा नव्हता, माझा आवाज देशाला माहिती आहे. नरेंद्र मोदी यांनाही माझा आवाज पाठ आहे. निवडणूक हरण्याच्या भीतीनं भाजप हे करत आहे अशा पद्धतीची भावना किंवा प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिलेली आहे.
Want to build your website but confused about how to get started? Worry not.
Election कमिशननं त्यावरती जे आहे ते परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी किंवा ते EVMचा जो टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनिल गोटे यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. परभणीमध्ये सुद्धा चांगलं मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर राजेश टोपे यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाहता येईल की राज्यभरामध्ये एकंदरीतच परिस्थिती चालू आहे. खरं तर माझ्याकडे थोडा डेटा सुद्धा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण मतदारसंघामध्ये नेमका विधानसभा मतदारसंघावाईज काही आपल्या समोर आकडे आलेले आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये माझ्यासमोर खास करून हा पहिला जिल्हा आलेला आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये मतदारसंघ आहेत, त्यामधले नेमकं काय चित्र आहे ते तुम्हाला सांगतो. त्यामध्ये अरणीमध्ये 8.34%, दिग्रजमध्ये 6.57%, पुसदमध्ये 6.42%, राळेगावमध्ये 7.32%, उमरखेडमध्ये 5.60%, वणीमध्ये 9.9% झालेलं आहे आणि यवतमाळमध्ये 7.20% मतदान आहे ते झाल्याचं चित्र आहे. त्याचबरोबर आपल्याकडे लेटेस्ट डेटा आलेला आहे तो म्हणजे जळगावचा. जळगावमध्ये सुद्धा आपल्याला पाहता येईल की आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. जळगावचं चित्र मी तुम्हाला सांगतो, त्यामध्ये अमळनेरमध्ये 4.5% मतदान झालेलं आहे केवळ. भुसावळमध्ये 5.95% मतदान झालेलं आहे. चाळीसगावमध्ये 5.91%, चोपडामध्ये 5.80%, एरंडोलमध्ये 4.73%, जळगाव सिटीमध्ये शहरामध्ये 6.37% आणि ग्रामीणमध्ये 6.78% मतदान झालेलं आहे. आणि जामनेरमध्ये आपल्याला पाहता येईल की 5.74% इतकं मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर एकंदरीतच असे वेगवेगळे आकडेवारी आलेले आहे आणि थोड्याच वेळात आणखी नेमकी काय आकडेवारी आहे ते आपल्या समोर येईल, ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. गिरीश महाजन यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती आपल्या समोर आहे. एकंदरीतच खूप महत्वाच्या गोष्टी आपल्याला समोर आलेल्या आहेत. अनेक राजकीय नेते, मुख्यमंत्री सुद्धा आता आपले प्रसार माध्यमांशी बोलत आहेत, त्याची सुद्धा माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र सध्याच्या घडीमध्ये मी जसं म्हटलं की खास करून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये प्रामुख्याने आपल्याला संघर्ष पाहायला मिळतो. आणि जसं आपल्याला सांगितलं की भाजप पक्षाकडून सर्वाधिक 149 महायुतीच्या बाबतीत मी सांगतो, एकंदरीतच राज्याच्या बाबतीत बहुजन समाज पार्टीनं 159 जागावरती उमेदवार आपले उभे केलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने सुद्धा 200 उमेदवार उभे केले आहेत. महायुतीच्या बाबतीत जे तीन प्रमुख पक्ष आहेत त्यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट हे तीन महत्वाचे पक्ष आहेत. त्यामध्ये सर्वाधिक जागा 149 जागा आपल्याला पाहता येईल की भाजपाने लढवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाने 81 जागा, अजित पवार गटाने 59 जागा लढवलेल्या आहेत. काँग्रेसनं सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा लढवते काँग्रेस, 101 जागावरती त्यांनी आपले उमेदवार दिलेले आहेत. शरद पवार गटाकडून 86 ठिकाणी, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षांकडून 95 ठिकाणी उमेदवार जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे विविध ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या समोर येत आहेत. आणि काही अपडेट्स, अजून लेटेस्ट काही अपडेट्स आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. सुहास कांदे यांच्या राड्याबाबतीत सुद्धा काही अपडेट्स आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर रामदास कदम यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. मतदान सक्तीचं होण्याकरता शासनानं कायदा बनवायला हवा अशी प्रतिक्रिया रामदास कदम यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जळगावमध्ये सुद्धा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे, त्यावरची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. परंतु पैसे वाटपावरून एका व्यक्तीचा खून झाल्याची महत्वाची घटना जळगावमध्ये घडलेली आहे. ही कोणत्या मतदारसंघामध्ये घडली, त्याच्या मागचं कारण काय आणि कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा खून झालेला आहे त्यावरची माहिती मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सुहास कांदे यांच्याबाबतचा सुद्धा एक व्हिडिओ आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
सुहास कांदेंच्या बाबतीत जो काही किस्सा झालेला होता, तिथं जो राडा झालेला त्याची व्हिज्युअल्स आपल्याकडे आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही स्क्रीनवरती आता पाहू शकणार आहात की नेमकं नाशिकमध्ये नांदगाव मतदारसंघामध्ये काय घडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. नाशिकमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
कोणता मान कुठला मानकर आहे?
गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊन देणार नाही, इथे झोपणार.
ठीक आहे, थांबू द्या इथं गाड्या.
गाडी एकही जाणार नाही.
ठीक आहे, एफएसटी बोलव सगळी, चेक कर पूर्ण गाड्या चेक कर.
किती तावा उडवा, किती तावा उडवा, एकही गाडी जाणार नाही.
बोलव हे सगळी एफएसटी बोलवा, बोलवा सगळी एफएसटी, सगळी एफएसटी बोलवा आणि सगळ्या गाड्या चेक करा. बोलवा सगळी एफएसटी.
हे पुन्हा आले काय आले ते तर बघा.
हा, चेक
ते चेक करून मग चेक करा, काही नाही पाठवा.
प्रत्येक गाडी चेक करा, एफएसटी करा, एफएसटी चेक करा पूर्ण गाडी.
लोक दिसू राहिले.
ठीक आहे,
भाऊ, मागं बी बिहारी गाडी आहे, बिहारी
करून घ्या शूटिंग सगळ्यांची.
किलोमीटर आले, तुम्ही समजून घ्या बेस.
नाही, मला हे सांगा, ह्या गाड्या कोणाच्या आहेत?
या गाड्या मतदारांच्या आहेत. या गाड्या कारखान्यावर जे ऊस तोड गेले होते त्यांना आणले.
कोणी आणले?
मी आणले, माझे नातेवाईक सगळे.
असं नाही चालणार.
म्हणजे असं नाही चालणार म्हणजे कसं चालेल मग? हा? मग तुम्ही यांना काय करणार आता?
बोलू नका साहेब, बोलताय. साहेबांना बोलू नका.
ए, SP ला फोन लाव रे. असं नाही चालणार म्हणजे मग.
नाशिकमध्ये नांदगावमध्ये जो राडा झाला त्याची दृश्य आपण पाहतो. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे आणि समीर भुजबळ अपक्ष उमेदवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये हा संघर्ष
कोणता मान कुठला मानकर आहे?
गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊन देणार नाही, इथे झोपणार.
आपण पुन्हा एकदा व्हिज्युअल्स बघतो.
गाडी एकही जाणार नाही.
ठीक आहे, एफएसटी बोलव सगळी, चेक कर पूर्ण गाड्या चेक कर.
किती तावा उडवा, किती तावा.
व्हिज्युअल तुम्ही पाहू शकता, नांदगावमध्ये जो राडा झाला त्याची दृश्य आणि तुम्ही स्वतः सुहास कांदे आणि समीर भुजबळ घटनास्थळी असल्याचं पोलीस आणि त्यांच्यामध्ये आपल्याला एक प्रकारे संघर्ष पाहायला मिळतो. नेमकं काय झालं हे
कोणता मान, कुठला मानकर आहे?
गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊन देणार नाही, इथे झोपणार.
ठीक आहे, थांबू द्या इथं गाड्या.
गाडी एकही जाणार नाही.
ठीक आहे, एफएसटी बोलव सगळी, चेक कर पूर्ण गाड्या चेक कर.
किती ताबा बोलवा, किती ताबा बोलवा, एकही गाडी जाणार नाही.
बोलव हे सगळी एफएसटी बोलवा,
12पर्यंत रात्री बूथ चालवू.
सगळी एफएसटी बोलवा आणि सगळ्या गाड्या चेक करा. बोलवा सगळी एफएसटी.
हे पुन्हा आले काय आले ते तर बघा.
हा, चेक
ते चेक करून मग चेक करा, काही नाही पाठवा.
प्रत्येक गाडी चेक करा, एफएसटी ला बोलवा, चेक करा पूर्ण गाडी. ठीक आहे, हा, करून
शूटिंग करा सगळ्यांनी. मागं बी बिहारी गाडी आहे, त्या बिहारी
करून घ्या शूटिंग सगळ्यांची.
किलोमीटरहून आले, समजून घ्या बेस.
नाही, मला हे सांगा, ह्या गाड्या कोणाच्या आहेत?
या गाड्या मतदारांच्या आहेत. या गाड्या कारखान्यावर जे ऊस तोड गेले होते त्यांना आणले.
कोणी आणले?
मी आणले, माझे नातेवाईक सगळे.
नाही, असं नाही चालणार.
म्हणजे असं नाही चालणार म्हणजे कसं चालेल मग? हा? मग तुम्ही यांना काय करणार आता?
मध्ये बोलू नका साहेब, बोलताय. साहेबांना बोलू नका.
ए, SP ला फोन लाव रे. असं नाही चालणार म्हणजे मग.
आपण पाहत आहोत नेमकं काय घडलं नांदगावमध्ये.
तू ये रे पुढे रे. हा, ठीक आहे, चला.
गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊन देणार नाही, इथे झोपणार.
ठीक आहे, थांबू द्या इथं गाड्या.
गाडी एकही जाणार नाही.
ठीक आहे, एफएसटी बोलव सगळी, चेक कर पूर्ण गाड्या चेक कर.
किती ताबा बोलवा, किती ताबा बोलवा, एकही गाडी जाणार नाही.
बोलव हे सगळी एफएसटी बोलवा,
12पर्यंत रात्री बूथ चालवू.
सगळी एफएसटी बोलवा आणि सगळ्या गाड्या चेक करा. बोलवा सगळी एफएसटी.
हे पुन्हा आले काय आले ते तर बघा.
हा, चेक
ते चेक करून मग चेक करा, काही नाही पाठवा.
प्रत्येक गाडी चेक करा, एफएसटी ला बोलवा, चेक करा पूर्ण गाडी. ठीक आहे, हा, करून
शूटिंग करा सगळ्यांनी. मागं बी बिहारी गाडी आहे, त्या बिहारी
करून घ्या शूटिंग सगळ्यांची.
किलोमीटर आले, तुम्ही समजून घ्या बेस.
नाही नाही, मला हे सांगा, ह्या गाड्या कोणाच्या आहेत?
ह्या गाड्या मतदारांच्या आहेत. ह्या गाड्या कारखान्यावर जे ऊसतोड गेले होते त्यांना आणले.
कोणी आणले?
मी आणले, माझे नातेवाईक सगळे.
नाही, असं नाही चालणार.
तर आपण पाहिलं की नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय झालं याची व्हिज्युअल्स तुम्ही पाहिलेले आहेत. स्वतः सुहास कांदे किंवा समीर भुजबळ घटनास्थळी उपस्थित आहेत आणि तिथं मोठ्या प्रमाणात संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय आणि निश्चितपणे याच्या काही आणखी अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सध्या मी व्हिज्युअल्स तुमच्यासाठी ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता की नेमकं तिथं काय घडतंय. मात्र काही अपडेट्स आहेत त्या मी तुम्हाला सांगतोय, अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत. खास करून अशोक चव्हाण यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, सहकुटुंब त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ
4 साल की मेहनत. 700 से ज्यादा.
मध्ये आतापर्यंत साधारणपणे 19.38% मतदान झालेलं आहे 11 वाजेपर्यंत. त्यामध्ये अरणी विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहता येईल की 19.21% मतदान झालेलं आहे. लेटेस्ट कल आलेले आहेत. मगाशी जे आपण सुरुवातीला सांगितले ते 9 वाजेपर्यंत मतदान होतं. आता हळूहळू 11 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये नेमकं किती मतदान झालेलं आहे त्याची आकडेवारी आपल्याला समोर येते. आता 7 पासून 11 वाजेपर्यंत म्हणजे पहिल्या 4 तासामध्ये यवतमाळ जिल्ह्याची आकडेवारी आपल्या हातात आलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहता येईल की यवतमाळ जिल्ह्यामध्ये पूर्णपणे 19.38% ही जी काय आहे ती आकडेवारी पाहायला मिळेल. तर दुसरीकडं दिग्रस जो मतदारसंघ आहे त्यामध्ये 19.36% मतदान झालेलं आहे. पुसदमध्ये 17.91% मतदान झालंय. राळेगावमध्ये 21.77% मतदान झालंय. उमरखेडमध्ये 18.20% मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वणीमध्ये 24.88% मतदान झालंय. यवतमाळमध्ये 15.71% मतदान झालंय आणि अरणीमध्ये आपल्याला पाहता येईल की 19.21% मतदान झालेलं आहे. अशा आणखी काही अपडेट्स आलेले आहेत, मी तुम्हाला त्या सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा पाहता येऊ शकतो की नेमकं काय झालेलं आहे. आतापर्यंत बीडची सुद्धा आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. बीडची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. बीडमध्ये आष्टीच्या बाबतीत 11.32% मतदान झालेलं आहे. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. खास करून हे जे काही नांदगावचं जे काही प्रकरण सुरू होतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय.
नांदगावमध्ये जी काही
एकही जाणार नाही.
घटना घडलेली होती
चेक कर पूर्ण गाड्या.
किती ताबा बोलवा, किती ताबा बोलवा, एकही गाडी जाणार नाही.
बोलवा सगळे एफएसटी बोलवा,
रात्री
सगळे एफएसटी बोलवा, सगळ्या गाड्या चेक करा, बोलवा सगळे एफएसटी.
हे कुठनं आले, काय आले ते तर बघा.
चेक
ते चेक करून मग चेक करा, काही नाही पाठवा.
प्रत्येक गाडी चेक करा, एफएसटी चेक करा पूर्ण गाडी.
गाड्या उभ्या आहेत त्या. सगळे बिहारी लोक दिसू राहिले.
ठीक आहे, हा,
शूटिंग करा सगळ्यांनी. भाऊ, मागं बी बिहारी गाडी आहे, त्या बिहारी
करून घ्या शूटिंग सगळ्यांची.
किलोमीटर आले, समजून घ्या बेस.
नाही, मला हे सांगा.
ऐकलं तुम्हाला?
सगळं काय?